नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. ठाण्यात अजित पवारांच्या अस्थिकलशाचे दर्शन, कट्टर विरोधक नजीब मुल्ला, जितेंद्र आव्हाड, परांजपे यांचे मनोमिलन. आमदार जितेंद्र आव्हाड आणि नगरसेवक नजीब मुल्ला ही गुरु शिष्याची जोडी म्हणून ठाणे जिल्ह्यात होती ओळख. राष्ट्रवादी पक्षाचे ठाणे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात जाऊन भाजप आमदार निरंजन डावखरे यांनी अस्थिकलशाचे दर्शन घेतले. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनीही राष्ट्रवादी पक्षात ठाणे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात जाऊन अस्थीचे दर्शन घेतले. पक्ष विभाजनानंतर एकमेकांचे कट्टर विरोधक बनलेले राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नगरसेवक नजीब मुल्ला, माजी खासदार आनंद परांजपे हे तिघे एकत्र आले. त्यांनी एकमेकांशी चर्चा केली. अजित पवार यांच्या अस्थिकलश दर्शनाच्या निमित्ताने पक्ष विभाजनानंतर या तिन्ही नेत्यांचे एक प्रकारे मनोमिलन झाल्याचे चित्र दिसून आले. आमदार जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे नगरसेवक नजीब मुल्ला ही गुरु शिष्याची जोडी म्हणून ठाणे जिल्ह्यात ओळखली जायची. काही वर्षांपूर्वी दोघांमध्ये बिनसले. त्यातच राष्ट्रवादी पक्ष विभाजनानंतर आव्हाड यांनी शरद पवार यांची तर मुल्ला यांनी अजित पवार यांची साथ दिली. कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघातून नजीब मुल्ला यांनी आव्हाड यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. यात त्यांच्या आव्हाडांनी पराभव केला होता. हे दोन्ही नेते एकमेकांवर टोकाची टीका करताना आणि कुरघोडीचे राजकारण करताना दिसून आले. परंतु अजित पवार यांच्या अस्थिकलश दर्शनावेळी भावूक झालेले आव्हाड आणि मुल्ला दोघांनी एकमेकांना मिठी मारत शोकभावना व्यक्त केली आणि या निमित्ताने त्यांच्यातील दुरावाही कमी झाल्याचे दिसून आले. यावेळी उपस्थित आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली.
बूम खाली घ्या ना.
मी पहिल्याच दिवशी सांगितलं, खूप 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 मोठे नुकसान झाले. त्यांच्या इतका तडकाफडकी नेता, निर्णय घेणारा, त्याची अंमलबजावणी करणारा नेता महाराष्ट्रात मी तरी 40 वर्षात बघितलेला. आणि
थांबा ना.
त्यांची दृष्टी अनपॅरलल होती, म्हणजे त्यांची तुलनाच करते, निर्णय घेण्याची क्षमता तुलनाच करते. त्यामुळे प्रशासनावरती एवढी जबरदस्त पकड असलेला, सर्व समाजावरती तेवढाच हक्क दाखवणारा, सगळ्यांची कामं करून देणारा, चालता चालता लोकांना मदत करणारा असा नेता होण्याची.
तू रेकॉर्डिंग नाही करत, माझ्या पण बूमची वाट लावतो, आवाज येणार नाही.
तर कार्यालयात आले, नजीब मुल्लाशी भेटले, परांजपेशी भेटले, जुने संबंध पुन्हा आठवण्याचा काय वाटतं, येणाऱ्या काळात दोन्ही राष्ट्रवादी विलीन संदर्भात एकत्र येणार आहे अशी चर्चा देखील सुरू आहे.
खाली घे, माझ्या बूममध्ये आवाज येणार नाही.
अरे थांबा ना यार, तुमचाच आवाज त्याच्यात येतो.
तो निर्णय वरच्या पातळीवरचा आहे, तो काय माझ्या आणि नजीब आणि परांजपेंच्या पातळीवरचा नाही. त्यामुळे तो निर्णय वरती ठरणार आहे. त्याच्याबाबत इथे चर्चा करणं मला वाटतं संयुक्त.
अजितदादा, आज
संदर्भात बैठका देखील काही झाल्या होत्या, या संदर्भात काही व्हिडिओ देखील समोर आला, परंतु आता अजित पवार गटातील कार्यकर्ते कोणत्याही प्रकारच्या बैठका झाल्या नाही.
अरे काय करतोय प्रेम? रेकॉर्डिंग करतोय का तू? रेकॉर्डिंग करतोयस का? नाही ना, मग आवाज कसा येणार? घे तिकडे.
परंतु यावरती आता शरद पवारांनी देखील उत्तर दिलेलं आहे की बोलतात की जे बैठकीला उपस्थित होते त्यांना बैठकीबद्दल माहितीच कशी असावी.
अरे जाऊ दे ना.
एकंदरीत काय वाटतंय या संदर्भात?
खरं तर वरच्या पातळीवरती हा विषय सोडवावा. मला काय माहिती आहे हे मी बोलणं हे मला माझ्या स्वभावात बसत नाही. विलिनीकरण होणार होतं हे 2000% सत्य आहे. आता ह्याच्यावरती कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय ह्याच्यावरती चर्चा करणं हे मला योग्य वाटतं.
सर, बूम खाली घ्या ना. प्रेम सर, प्रेम सर.
सर सर अजितदादांचं
नजीब मुल्ला यांनी आपल्याला सत्य परिस्थिती सांगितलेली आहे.
पाटील यांच्या घरामध्ये
नेमकं कशा पद्धतीने अजितदादा यांचं दुर्दैवी जो प्लेन क्रॅश झालेला आहे, नेमकं किती वाजता घटना झालेली, कसं झालंय?
आता हे सगळं तुम्हाला माहिती आहे, किती वाजता झालं, काय झालं. आता त्याच्यावरती आजच्या दिवशी जेव्हा आम्ही अस्थीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे, एक दुःखाचं सावट सगळ्यांच्या मनावर आहे. अशा वेळेस किती वाजता झालं, मग ते कसं झालं, मग तो पायलट कोण होता, हे काही प्रश्न योग्य नाही.
सर, अजितदादांच्या मंत्रिमंडळात आपण काम केलेलं आहे याआधी देखील.
जयंत पाटील यांच्या घरामध्ये जे आहे
काय नेमक्या आठवणी होत्या? आपण परखड नेता होता.
सांगितलं ना की निर्णय घेण्याच्या बाबतीत त्यांचा हातच कोण पकडू शकत.
प्रेम सर,
मला एकदा टीव्हीवरती खडसे साहेबांचा माझा वाद चालू असताना खडसे साहेब म्हणाले की एक फाईल त्यांनी 3 दिवसात कशी काय सही केली? म्हणलं 3 दिवसात केली? अजितदादा कुठेतरी चुकलेले दिसत आहेत. म्हणलं ही फाईल त्यांनी 3 तासात सही करायला पाहिजे होती. ते म्हणजे फायलींचा निपटारा, फायली थांबल्या आहेत, अजितदादांच्या बाबतीत मंत्रालयात कधी घडलंच नाही.
सर, जयंत पाटील सोबत एक बैठक पार पडली होती त्यांच्या निवासस्थानामध्ये.
मला
त्या बैठकीला तुम्ही देखील उपस्थित होता अशी चर्चा सध्या सुरू आहे.
काही गोष्टी गुप्त असतात, काही गोष्टी कुठे झाल्या आहेत, कशा झाल्या आहेत, त्याच्यात काय बोलणं झालंय, हे सगळं जनतेला सांगणं हा माझा स्वभाव नाही, मी बोलणार.
परंतु ती बैठक विलिनीकरणाची कुठेतरी होती, दोन्ही राष्ट्रवादींना एकत्रितरित्या घेऊन.
तुम्ही माझ्या तोंडात कुठलाही काहीही काढू शकत नाही, मी याबाबत काहीही बोलणार नाही.
सर, हिंदी में, हिंदी में.
सर,
देवेंद्र फडणवीसचं म्हणणं आहे.
अमोल मिटकरी यांनी मागणी केलेली आहे, जी काही प्लेन क्रॅश झालेली त्याची संपूर्ण योग्यरित्या चौकशी व्हावी आणि मुख्यमंत्र्यांकडे मागणी देखील केलेली आहे.
मुख्यमंत्री.
अमोल मिटकरींनी आपलं काम केलं, त्याच्यावरती त्यांनी काय करावं हे माझं काम आहे का?
देवेंद्र फडणवीसने शरदचंद्र पवार साहेबांचे सगळे दावे फोडले. त्यांचं म्हणणं आहे, कुठलीच चर्चा झाली नाही. चर्चा झालेली असते तर अजितदादा आम्हाला बोलले असते विलिनीकरण संदर्भात, असं त्यांनी सवाल उपस्थित केला.
चर्चा झाली होती हे 2000% सत्य.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.